ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक एकोणीसशे त्र्याण्णव. सुशा संजीवनी गाथेतला एकशे सहासष्टावा अभंग वाचत होते. स्वामी म्हणे आम्ही झालो कानफाटे, चालो उफराटे जगामाजी. उफराटे चालणे म्हणजे खाली आलो आता, उलट चालले पाहिजे. उफराटे चाललं तर बीजस्थान मिळणार. कानपाठे झाल्यामुळे फाटका संसार संपतो. उलट दिशेने गेल्यामुळे दीनदशा संपते. सुशा सहज पडल्या पडल्या घड्याळाकडे लक्ष गेलं. तीन काटे काहीतरी सांगत होते. सेकंद काटा बिचारा साठ वेळा फिरला तेव्हा एक मिनिट झालं. मिनिट काटा साठ वेळा फिरला तेव्हा एक तास झाला. आणि तास काटा फक्त चोवीस वेळा फिरला आणि एक दिवस संपला. नुसती धावाधाव करून अधिक काही होत नाही असं जाणवलं. सुशा पहाटेच्या दवाकडे पाहून मनी विचार आला, हे मोतीबिंदू म्हणजे काय असेल? आकाशभूमीला सांगत असेल, हे पहा, तुझ्या अंगावर सर्व बाळे खेळतात, जागी होतात, धावाधाव करतात, झोपी जाताना जागी होतात, खऱ्या अर्थाने जागी होत नाहीत, अमरपुत्र आपण असल्याचंच जाणून घेत नाहीत. त्या बापुड्यांच्याकडे पाहून आकाशाला अश्रू आवरत नाहीत. पहाट होते, बोलणं संपतं, सर्वत्र अश्रुबिंदू दिसू लागतात.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण हरी.